Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. बावीस सप्टेंबरच्या रात्री संपूर्ण परिसर नवरात्र उत्सवाच्या उत्साहात रमला असताना पोशीर ग्रामपंचायत हद्दीमधल्या आदिवासी पाडा चिंचवली इथे मध्यरात्री एक दुर्दैवी घटना घडली. रात्री एक वाजेच्या दरम्यान अंधाराचा आणि पावसाचा फायदा घेऊन चोरट्यांच्या टोळीनं एका शेतकऱ्याची बैलजोडी पळवून नेली. शेतकरी असलेल्या गणेश विठ्ठल पारदी यांच्या घरातून बैलजोड चोरून नेले. ग्रामस्थांच्या माहितीनुसार चार जणांच्या टोळीनं मारुती स्विफ्ट सारख्या गाडीत येऊन बैलांना इंजेक्शन देऊन भूल घातली आणि गाडीत कोंबून नेलं. वाडीतील काही लोकांना संशय आल्यानंतर त्यांनी आजूबाजूच्या ग्रामस्थांना जमवून चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे चपळाईनं पसार झाले. वाडीतील एका तरुणानं या घटनेचा काही भाग मोबाईलमध्ये कैद केला असून तो पोलीस तपासासाठी महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. पारधी कुटुंबासारखे आदिवासी शेतकरी शेतीसाठी बैलांवरच अवलंबून आहेत. त्यांच्यासाठी बैल हे केवळ जनावर नसून शेतीसाठी मुख्य साधन आहे. आधीच निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती धोक्यात आलेली आहे. त्यातच चोरीमुळे गरीब आणि पिचलेल्या शेतकऱ्यांचं नुकसान अधिक वाढले. ग्रामस्थांच्या माहितीनुसार चिंचवाडी परिसरात गेल्या सात ते आठ वर्षात दरवर्षी वीस ते पंचवीस बैल चोरीला गेलेले आहेत. तरीसुद्धा प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्यानं गावकऱ्यांचा संयम संपत चाललाय. फक्त चिंचवाडीच नाही तर raigad जिल्ह्यातल्या अनेक गावपाड्यात ही समस्या सातत्यानं जाणवते. पूर्वी ग्रामीण भागात नियमित पोलीस पेट्रोलिंग होत असल्यानं अशा घटना क्वचितच घडायच्या. मात्र सध्या पेट्रोलिंग बंद असल्यानं चोरट्यांचं धैर्य वाढलं असून त्यांना मोकळं रान मिळालंय. ही घटना घडल्यानंतर वाडीतील दौलत पारधी, गणेश पारधी, काळू नेरगुडा तसेच कुटुंबियांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. बैल म्हणजे फक्त शेतीसाठी असणारं साधन नाही, तर बैलप्रेमींसाठी काळजाचा तुकडा आहे आणि तो सुद्धा सध्या चोरीच्या घटनांमुळे धोक्यात असल्यानं बैलप्रेमींनी खंत व्यक्त केली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.